नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत प्रेयसीला भेटायला गेला आणि तिच्या बापाच्या हातून जीव गमावून बसला. ही घटना धुळे जिल्ह्यातील साक्री या तालुक्यातील जैताणे या गावातील असून तेथील अजय राजेंद्र भवरे या तरुणाला त्याच्या प्रेयसीला तो भेटायला गेला आणि तो तिच्या बापाच्या हातून तो ठार झाला. अजय भवरे हा तरुण याने नुकतेच तारुण्यामध्ये पदार्पण केले होते. तो तरुण एका प्रेयसीच्या प्रेमापोटी व ते दोघेही एकमेकापासून राहू शकत नव्हते. ते दोघेही एकमेकांना भेटण्यासाठी कोणताही धोका पत्करायला तयार होते. दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अजयची प्रेयसी हिने त्याला फोन करून सांगितले की तुझी मला खूप आठवण येत आहे, म्हणून तू आज रात्री मध्यरात्रीनंतर माझ्या घरी मला भेटायला ये. असे अजयला कळल्यानंतर तोही आपल्या प्रेयसीला भेटण्यासाठी खूप आतुर झाला होता. मध्यरात्री प्रेयसीच्या घरी जाऊन प्रेयसीला भेटण्यासाठी त्याने हा धोका पत्करण्याचा निर्णय घेतला. त्या रात्रीच्या भेटीसाठी अजय आणि त्याची प्रेयसी हे दोघेही बैचैन झाले होते. ते दोघेही शरीरसुखासाठी आसुसलेले होते. त्यामुळे रात्र कधी होते याची ते दोघेही सारखीच वाट पाहत होते. त्यासाठी त्यांनी रात्री पहाटेच्या तीन वाजेपर्यंत त्यांना वाट पाहावी लागली. रात्री तीन वाजताच्या सुमारास अजय हा आपल्या प्रेयसीला भेटण्यासाठी तिच्या घराच्या तो त्याच्या घराच्या बाहेर पडला. तर अजयची प्रेयसी ही गावातीलच वारुखेडी रस्त्याकडे कांदा मार्केटच्या मागे असलेल्या विरोबा मंदिराजवळ राहत होती. अजय हा आपल्या प्रेयसीच्या घराजवळ मागच्या बाजूने पोहोचला. ठरल्याप्रमाणे अजयची प्रेयसी ही त्याची वाटच पाहत होती. घराच्या मागच्या दारी ती उभी असताना अजय हा घरात येताच त्याच्या प्रेयसीने मागच्या घराचे दार आतून लावून घेतले. बऱ्याच दिवसानंतर त्या दोघांची भेट झाल्याने दोघेही शरीर सुखासाठी आसुसलेले होते. दोघांच्या भेटीचा हा सुखानंद घेताना त्या जोडप्याला धोक्याचा दोघांनाही विसर पडला आणि जे व्हायचे तेच झाले. अजय आणि त्याची प्रेयसी हे शरीर संबंधासाठी आसुसलेले असल्याने त्यांच्या आवाजाने प्रेयसीच्या वडिलांना व भावाला जाग आली. तिच्या वडिलांनी व भावांनी त्या अजयला रंगेहात पकडले. प्रेयसीच्या प्रेयसीच्या वडिलाला व भावाला अजय याचा खूप राग आला.
त्या दोघांनी त्याला डोक्यापासून पायापर्यंत खूप मार दिला. ते एवढ्यावरच थांबले नाही, तर त्यांनी त्यांच्या नातेवाईकांना बोलावून घेतले आणि त्यांनीही अजय याच्यावर हात साफ करून घेतला. अजयच्या प्रेयसीचे सर्वच संबंधित व नातेवाईक हे सर्व अजय याच्यावर तुटून पडल्याने त्याची मरणासन्न अवस्था झाली होती. त्याची ती अवस्था पाहून त्याच्या प्रेयसीचे संबंधित नातेवाईक हे घाबरून गेले. आपण केलेली मारहाण ही आपल्या अंगलट येणार नाही याची कल्पना येताच त्याने एक वेगळीच शक्कल लढवली. एकाच दगडात दोन पक्षी मारण्याचा त्यांनी घाट घातला. आपल्या बहिणीची इज्जतही जाऊ नये आणि अजयला मारण्याचा गुन्हाही आपल्यावर दाखल होऊ नये हा त्यामागचा हेतू होता. प्रेयसीच्या भावाने निजामपूर पोलीस स्टेशनला फोन केला आणि पोलिसांना सांगितले की आमच्या घरामध्ये चोरीच्या उद्देशाने चोर शिरला होता, आम्ही त्याला पकडून ठेवले आहे. अशी या घटनेची माहिती मिळताच निजामपूर पोलीस स्टेशनचे पोलीस पथक हे घटनास्थळी दाखल झाले. त्यावेळी अजय हा रक्तभांबाळ अवस्थेत पडलेला होता. त्याला औषधोपचाराची गरज असल्याने निजामपूर पोलिसांनी त्याला तात्काळ ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. ग्रामीण रुग्णालयात अजय भोवरे या तरुणाला नेले खरे, पण त्याला त्याच्या सर्वांगावर गंभीर मार लागलेला होता. त्याची गंभीर अवस्था लक्षात घेता त्याला धुळ्याच्या भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात घेऊन जाण्याची आवश्यकता असल्याने ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांनी तसे पोलिसांना सांगितले. ग्रामीण पोलीस स्टेशनच्या निजामपूर पोलिसांनी अजय भोवरे याचा मृत्यूपूर्व जबाब हा कॅमेराबद्ध करून घेतला. अजय भोवरे यांनी दिलेल्या जबाबामध्ये घडलेली हकीकत पोलिसांना सांगितल्यामुळे निजामपूर पोलीस सतर्क झाले. अजयचा मृत्यूपूर्व जबाब नोंदवून घेताच बुधवार दिनांक सतरा सप्टेंबर अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पोलिसांनी अजयला धुळ्यातील भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात उपचाराकरिता दाखल केले. ही माहिती अजय भोवरेच्या आईवडिलांना सुद्धा सांगून त्यांना त्या ठिकाणी बोलावून घेतले. त्या दरम्यान निजामपूर पोलिसाचा निरोप मिळताच अजय भोवरे याचे आईवडील व नातेवाईक हे रुग्णालयामध्ये दाखल झाले. अजय भोवरे याने आपल्या आईवडिलांना व नातेवाईकांना घडलेली सर्व हकीकत सांगितली. आपल्या मुलावर प्राणघातक हल्ला करण्यात आल्याचे कळत असल्याच्या असल्या त्याच्या आईवडिलांनी व इतर नायक नातेवाईकांनी या घटनेची माहिती आदिवासी समाज संघटनेला दिली. अजय याचा उपचार सुरू असतानाच त्यामध्ये त्याला यश आले नाही व तो मृत्यूशी झुंज देत असताना व त्याच्यावर उपचार सुरू असतानाच त्याची प्राणज्योत मालवली. अजय भोवरे या तरुणाला केलेल्या मारहाणीमध्ये सहभाग घेणाऱ्यामध्ये तुकाराम शिंदे, रावसाहेब शिंदे, वैभव शिंदे, रवींद्र धनगर यांनी अजय भवरे यांचे वडील राजेंद्र दगडू भवरे यांनी दिलेल्या फिर्यादीच्या आधारे अटक केली असून त्या चौघाविरुद्ध विविध कलमानुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.